रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. रंगपंचमी स्पेशल मटन खिमा आज आपण बघतो. पाव किलो खिमा आहे, त्याच्यामध्ये दोन मोठे कांदे बारीक चिरून, एक अख्खा कांदा लसूण, एक इंच आले, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून तिखटवाल्या, एक टोमॅटो, एक वाटी सुके खोबरे, कडीपत्ता आणि थोडा ओला लसूण मिक्स घेतला आहे आणि कोथिंबीर. हिरव्या मिरच्या दाताखाली आल्यावर छान असं मस्त टेस्ट लागते म्हणून मी घेतल्यात, ऑप्शनल आहेत. गरम मसाले दोन वेलची, एक लवंग, जायपत्री, दालचिनी, बडीशेप, मोठी वेलची, धणे आणि थोडे जिरे, खसखस, पाच सहा काळी मिरी. तुमच्या घरात जे अवेलेबल असतील ते अगदी नावाला थोडे थोडे घ्या, त्याने टेस्ट चांगली येते. पाव किलो खिमा आहे त्या प्रमाणात मी घेतलं आहे. सुकं खोबरं छोटी वाटी. हे सगळं लालसर रंगावरती परतून घ्यायचं आहे. खसखस एक साधारण पाव चमचा. हे सगळं लालसर रंगावरती परतून घ्यायचं आहे. आलं लसूण नंतर आपण फोडणीसाठी जे तेल किंवा तूप वापरणार आहे त्याच्यात छान खमंग परतून घेणार आहे आणि मग सगळं हे वाटण वाटून घेणार आहे. मी तो ह्यावेळी वाटण थोडंसं टाकून बनवते किंवा टिपिकल मालवणी पद्धत. नॉर्मली तो बाहेर मिळतो त्याच्यात वाटण वगैरे नसतं, पण हा असा खिमा करून बघा मस्त लागतो आणि भाकरी चपातीबरोबर प्रॉपर खाता येतो. आता त्याच्यामध्ये दोन चमचे तेल आणि एक चमचा तूप वापरणार आहे मी. मटणाला आणि चिकनला शक्यतो तूप वगैरे फोडणीत वापरलं ना तर ते पचायला हलकं जातं, जड जात नाही. ऑलरेडी त्यांच्या चरबीमध्ये ऑइल असतं, त्यामुळे तेल तूप वगैरे थोडं कमीच वापरा. आता हे तापलं छान की याच्यामध्ये लसूण आणि आलं थोडं परतून घेणार मी आणि मग ते वाटणात सगळं एकत्र करून मऊ वाटण असं वाटून घेणार. थोडं मीठ टाकणार कारण त्याच्यामध्ये ना चव चांगली येते आणि छान असं ते खमंग परतले जातात. सगळं काढून घेतले आणि मऊ वाटून घेणार आहे. आता राहिलेल्या तेलामध्ये बारीक चिरलेली मिरची, कांदा, टोमॅटो, उरलेलं जे बाकीचं साहित्य ते छान असं खमंग परतून घेणार आहे. मसाले ॲड करणार आहे. मालवणी मसालाच वापरणार आहे ह्यासाठी मी. साधारण एक चमचा मालवणी मसाला, पाव चमचा हळद, आणि आता हे छान परतून घ्यायचं आहे. मालवणी मसाल्याने टेस्ट चांगली लागते लागते. त्याच्यात असे बरेचसे गरम मसाले, खमंग असे सगळ्या प्रकारचे मसाले त्याच्यात वापरलेले असतात. थोडेसे गरम मसाले एक्स्ट्रा वेगळे वापरले त्याचा स्वाद वाढवण्यासाठी. टोमॅटो मी कमी घेतला आहे, काही बाहेर समप्रमाणात टोमॅटो वगैरे घेतला जातो, पण टोमॅटोने खिम्याला थोडासा एक गोडूस टेस्ट येते, म्हणून मी छोटासा एक टोमॅटो घेतला आहे. मालवणी मसाला साधारण एक चमचा आहे, म्हणजे एक टेबलस्पून. आणि हिरवी मिरची क्रश करून घातली आहे, त्यामुळे मालवणी मसाला घालताना म्हणजे काळजी घ्या, नाही तर मग खूप तिखट होईल. हळद पाव चमचा आणि छान खमंग परतून घ्यायचं आहे. हे थोडं कोरडं वाटत असेल पण नंतर खिम्याला त्याला एक तेल सुटणार, म्हणून मी जास्त तेल वापरत नाही आहे. लसूण पात, थोडा कढीपत्ता मिक्स. लसूण पात होती माझ्याकडे म्हणून ती वापरली, आता ती मिळत नाही, बंद झाली आहे, जवळजवळ कमी झाली आहे. ते छान खमंग परतून नंतर वाटण मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये. वाटण वाटताना थोडं मीठ वापरलं आहे मी, लसूण आणि आलं परतताना पण मीठ वापरलं आहे, त्यामुळे खिम्यामध्ये लास्टला तुम्ही टेस्ट करून मिठाचं प्रमाण कमी जास्त हवं तसं ॲड करा. ओले काजू नाही आहेत हे, सुके काजू मी नॉर्मल पाण्यामध्ये भिजवून भिजवलेत एक चार ते पाच तास. ओले काजू अजून अजून तसे बाजारात नाही आले आहेत, आले असते तर नक्कीच तेच वापरले असते, कारण ओल्या काजू खिम्यामध्ये परफेक्ट कॉम्बिनेशन आहे, चवीला अप्रतिम लागतो खिमा. मग मालवणातला असल्यामुळे काय होतं, ओले काजू असले की मजाच असते. हे प्र आत्ता यायला लागले की प्रत्येक जेवणात तुम्हाला ओले काजू मिळतील. मी लास्ट व्हिडिओमध्ये बरेचसे ओले काजूचे प्रकार टाकले आहेत. आता खिमा घालूया. आता बरेच जण खिमा आलं लसूण लावून कुकरला शिट्या मारून घेतात दोन तीन वगैरे, पण त्याने तो बेचव होतो. मसाल्यातच त्याला चांगलं आहे ना पंधरा मिनटं झाकण ठेवून अगोदर आणि नंतर ढवळून परत पंधरा मिनटं शिजवून घ्यायचा. साधारण पस्तीस ते चाळीस मिनटात तो चांगला शिजतो. प्रॉपर चांगल्या क्वालिटीचा असेल तर अर्धा तास. आणि थोडंसं दाताखाली चावून बघायचं एक अर्ध्या तासाने, तो शिजतो व्यवस्थित. खिमा लवकर शिजतो, वेळ नाही लागत. मटणाचा असल्यामुळे अर्धा तास खूप होतो. चिकनचा सेम ह्याच्या जागेवर खिमा वापरलात तर पंधरा मिनटं, दहा ते पंधरा मिनटात शिजतो प्रॉपर. हा मी साधारण पस्तीस किंवा चाळीस मिनटं शिजवला आहे. मिक्सर धुवून त्याचं थोडं पाणी ॲड केलं आणि आता झाकण ठेवून एक पंधरा मिनटं त्याला छान बारीक गॅसवर मी शिजवून म्हणजे वाफ काढून घेणार आहे, शिजवून घेणार आहे. पंधरा मिनटानंतर चेक करूया. आता त्याला परत थोडंसं परतून घ्यायचं, कारण त्याच्यात खि मटणाला पाणी सुटलं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी सुटलं आहे खिम्याला. आणि परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
आणि परत पंधरा ते वीस मिनटं मी बारीक गॅसवर शिजवून घेणार आहे की आपला खिमा तयार आहे खाण्यासाठी. वरून मग मी काजू घालणार आहे जे भिजत घातलेले, पुदिन्याची पाने आणि कोथिंबीर. परफेक्ट आपला खिमा साधारण पस्तीस मिनटं मी छान असा शिजवून घेतला आहे. आत्ता मीठ मी ॲड करते, थोडं चाखून पाहिल्यावर थोडं कमी वाटलं. काजू आपले, बरेच जण खिम्यामध्ये वाटाणा घालतात, बऱ्याच गोष्टी घालून खिमा बनवला जातो, पण मला प्लेनच खिमा आवडतो आणि काजू असलं तर ते अजूनच मजा. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवा. पुदिन्याची पानं, कोथिंबीर घातली की आपला खिमा तयार आहे. चपाती भाकरीवर आस्वाद घेण्यासाठी रंगपंचमीची खूप खूप मजा करा आणि असं काहीतरी छान छान बनवून खा.